कालकुंद्री येथे संभाजी महाराज जयंती आणि माहेरवाशिणींचा स्नेहमेळावा उत्साहात साजरा. देवगल्ली युवा मंचच्या उपक्रमात माहेरवाशिणींना आंब्याच्या रोपाचं सन्मानचिन्ह. स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या जीवनप्रेरणेवर व्याख्यान आणि शोभायात्रा.
चंदगड तालुक्यातील कालकुंद्री येथे देवगल्ली युवा मंचच्या वतीने स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आणि माहेरवाशिणींसाठी स्नेह मेळाव्याचे आयोजन उत्साहात पार पडले. 14 मे रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमात गावातील प्रत्येक घरातून माहेरवाशिणीचे आगमन झाले आणि या अनोख्या उपक्रमाने परिसरात आनंदाचे आणि भक्तिभावाचे वातावरण निर्माण केले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते मंचाचे ज्येष्ठ सदस्य सटुप्पा दत्तात्रय पाटील गुरुजी यांच्या दिव्यांगत कन्या कैलासवासी शोभा सटुप्पा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित करण्यात आलेला माहेरवाशिणीचा सन्मान. यावेळी प्रत्येक माहेरवाशिणीला गुरुजींकडून आंब्याच्या झाडाचे रोप सन्मानचिन्ह म्हणून देण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराज चौकातील छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याचे पूजन करून झाली. त्यानंतर कमलेश्वर मंदिरापर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. महिलांनी पारंपरिक पाळणा गीते गात या शोभायात्रेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. युवा मंचचे अध्यक्ष शशिकांत सुतार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नासी पाटील आणि मुख्याध्यापक JS Patil यांनी केले. दीपप्रज्वलन सद पाटील, सुग पाटील, ज्योतिबा पाटील व शारदाबाई पाटील यांच्या हस्ते झाले. छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन बाळकृष्ण पाटील, मारुती पाटील, नरसिंग पाटील व वैजनाथ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. प्राध्यापक मीरा पाटील आणि AC Patil यांनी संभाजी महाराजांच्या जीवनातील प्रेरणादायी घटना उलगडून दाखवल्या. यावेळी ज्योतिबा पाटील, मनोहर पाटील यांनीही मनोगत व्यक्त करत उपस्थितांना भारावून टाकले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्तम कोळी, रवी पाटील, भरत पाटील, वैजनाथ पाटील, जयवंत पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. सूत्रसंचालन प्राध्यापक विनायक कांबळे व युवराज पाटील यांनी केले, तर आभार SK Murdekar यांनी मानले. हा स्नेह मेळावा आणि जयंती सोहळा केवळ धार्मिक उत्सव नव्हता, तर तो नात्यांचा, आठवणींचा आणि श्रद्धेचा एक सुंदर संगम ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.